मौजे शेलू, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे नैसर्गिक नाल्यावर अतिक्रमण केल्याचं समोर येतंय. बांदिवली येथील सर्वे नंबर 23 या ठिकाणी नैसर्गिक नाल्यावर विनापरवानगी बांधकाम केलं असल्याचं समोर आलंय. शेलू येथील रेल्वे स्थानकाच्या पुलालगत नैसर्गिक नाल्यामध्ये सुमारे 100 ते 150 फूट लांबीची आणि 15 ते 20 फूट खोलीचे पक्के कॉन्क्रीट बांधकाम केलेले आहे. त्यामुळे नाल्याची रुंदी देखील कमी झाली आहे. तसंच नाल्याच्या दोन्ही बाजूस 7 मजली इमारत बांधकाम केलेलं आहे. ही बाब अतिशय गंभीर असून शासनाची परवानगी नसताना बांधकाम करणं धोकादायक ठरू शकतं. सर्वे नंबर 23 या ठिकाणी सुंदरम कॉम्प्लेक्स या नावाने मोठे गृहसंकुल उभे आहे. या मोठ्या गृहसंकुलात 7 मजली 2 इमारतींच्या मध्यावरून हा नाला जात असताना विकासाकडे नाल्यावर पक्के बांधकाम केले आहे. पक्के बांधकाम केल्यामुळे नैसर्गिक पाण्याचा प्रवाह जाण्यासाठी अडचण निर्माण होणार आहे. पावसाळ्यात मुसळधार पाऊस झाल्यास या भागातून नैसर्गिक नाल्यावर बांधकाम केल्यामुळे पाण्याचा निचरा होण्यास अडथळे निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे नाल्यावरील बांधकाम फुटल्यास मोठी जीवित आणि वित्तहानी देखील होऊ शकते. इतकंच नव्हे तर शेजारूनच कर्जत कल्याण असा रेल्वे मार्ग असल्याने पावसाळ्यात पाण्याचा निचरा न झाल्यास रेल्वे रुळांवरून पाणी येऊन रेल्वे सेवेवर देखील परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नैसर्गिक नाल्यावर बेकायदा बांधकाम करणाऱ्या विकासावर कारवाई करण्यासाठी संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.